अरे बाई ही आई असते आणि आईचा कधीच विटाळ होत नसतो. आणि जर हा विटाळ असेल तर अवघं जग या विटाळानेच निर्माण झालंय.
असं जर आहे तर महिन्याच्या पाच दिवस घरापासून दूर बायकांना झाडाखाली बसवण्याची पूर्वापार चालत आलेली जी प्रथा आहे ती काय उगाचच?
तुम्ही बायका दिवस रात्र घरात राब राब राबता, ते या सगळ्या धबडग्यातून तुम्हाला हक्काची विश्रांती मिळावी म्हणून हे पाच दिवस तुम्हाला बाजूला बसवलं जातं. अरे हा तर मातृत्वाचा सोहळा जो निसर्ग न चुकता दर महिन्याला पाच दिवस साजरा करतो. शिवार शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.